यवतमाळ वाशिम मतदारसंघात जी काही स्क्रिप्ट लिहिल्या गेली होती त्याच्यावर पक्षश्रेष्ठींनी विचार करावा, अशी प्रतिक्रिया माजी खासदार भावनाताई गवळी यांनी दिली. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात मी 5 वेळा खासदार राहिली आहे, त्यामुळे मला 6व्यांदा उमेदवारी दिली असती तर मताधिक्याने निवडून आली असती. पालकमंत्री संजय राठोड यांच्या मतदारसंघात विरोधकांना लीड आहे, तसेच 5ही आमदारांच्या मतदारसंघात विरोधकांना लीड आहे, त्यामुळे त्याचे कुठेतरी चिंतन झाले पाहिजे. जी स्क्रिप्ट लिहिल्या गेली होती त्याच्यावरही पक्षश्रेष्ठींनी विचार केला पाहिजे, अशी प्रतिक्रिया माजी खासदार भावनाताई गवळी यांनी दिली.
ते म्हणतायत, नेमकं काय?
नाही बघा, गेल्या 25 वर्षापासून या मतदारसंघाचं मी प्रतिनिधित्व करते आणि त्याच्यामुळे सर्वसामान्य माणसाची माझी खूप नाळ जुळल्या गेली. मी छोटे मोठे कुठल्याही कामाला कधी पाहिलं नाही आणि सर्वांसोबत जे काही माझे चांगले संबंध राहिलेले आहेत या मतदारसंघामध्ये, त्याचा निश्चितच एक वैयक्तिक माझ्यासाठी तो फायदा मला करून घेता आला असता. आणि दरवेळेला ज्या पद्धतीने मला मतदान केल्या जातं, म्हणजे मी आतापर्यंत बघितलेलं आहे की पहिल्या वेळेला मला जेवढे मत होते त्याच्यापेक्षा जास्त दुसऱ्या वेळेला झाले, मग तिसऱ्या वेळेला झाले, मग चौथ्या आणि मग पाचव्या वेळेला मी त्यापेक्षाही सगळ्यात हायेस्ट मतं घेतले. तर यावेळेला निश्चितच मला असं वाटतं की ही उमेदवारी जर मला असती सहाव्या वेळेला तर मी फार प्रचंड बहुमतानी विजयी झाली असती, चांगल्या मतांनी विजयी झाली असती आणि जनतेमधून सुद्धा तोच सूर होता. परंतु जे काही झालं, जे काही घडलं, वेळेवर सगळ्या गोष्टी ह्या घडलेल्या असल्यामुळे बऱ्याच वेळेला हे काही विषय व्यवस्थित मांडल्या गेल्या नाही आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये जी परिस्थिती निर्माण झाली ती इथे झाली.
या संपूर्ण सहाही मतदारसंघामध्ये जे महायुतीचे आमदार होते त्यांच्या विधानसभा क्षेत्रात उमेदवार जो आहे तो पिछाडीवर राहिलेला आहे. विशेष म्हणजे पालकमंत्री संजय राठोड यांच्या मतदारसंघात ज्यांनी जबाबदारी घेतली होती त्यांच्या मतदारसंघात पिछाडी आहे. त्यामुळे त्यांनी नैतिकता कशी बाळगली पाहिजे आणि जबाबदारी कशी स्वीकारली पाहिजे?
हे तर सत्यच आहे की पालकमंत्र्यांच्या मतदारसंघामध्ये सुद्धा विरोधामधले जे काही उमेदवार होते त्यांना लीड आहे आणि बाकीच्याही मतदारसंघामध्ये सुद्धा त्यांना लीड आहेत. त्यामुळे या ठिकाणी निश्चित चिंतन झालं पाहिजे, कारण पुढची विधानसभेची निवडणूक आपल्याला लढायची असल्यामुळे आपल्याला म्हणजे आम्हा सगळ्यांना फार व्यवस्थित पद्धतीने ही निवडणूक लढावी लागणार आहे. आणि या ठिकाणी मी एक आपल्याला सांगू इच्छिते की जी काही स्क्रिप्ट लिहिल्या गेली होती त्या स्क्रिप्ट लिहिणाऱ्यांवरती जी जबाबदारी टाकून पक्षश्रेष्ठीने आता त्यावरती विचार करावा.
ताई, आगामी काळामध्ये कार्यकर्त्यांची जी इच्छा आहे की ही पोकळी भरून निघाली पाहिजे, त्यांना शिवसेना जिवंत ठेवण्यासाठी काम करण्यासाठी आपलं नेतृत्व पुन्हा हवं आहे, त्यासाठी मुख्यमंत्र्यांनी काय शब्द दिला होता आणि तो कसा पूर्ण केला पाहिजे, कधी पूर्ण केला पाहिजे?
आता कधी केला पाहिजे हे तर मला माहीत नाही, तो करायला पाहिजे तेवढं मात्र निश्चित असं मला वाटते. आणि त्यांनी शब्द दिलेला आहे, मला माहीत आहे, शब्द साहेब देतात तो पाळतात आणि तो निश्चित शब्द ते पाळतील. कारण या मतदारसंघामध्ये जवळजवळ या संपूर्ण भागामध्ये गेल्या अनेक वर्षापासून मी काम करत असल्यामुळे सगळ्या आमदारांना माझा फायदाच झालेला आहे आणि सगळ्या या परिसरामध्ये सुद्धा पक्षाला मजबूत करण्यासाठी मी सातत्याने काम करते आहे. त्याच्यामुळे निश्चित भविष्यामध्ये सुद्धा पक्ष संघटना वाढवण्यासाठी असेल किंवा पक्षाच्या बांधणीसाठी असेल मी काम करणार आहे. आणि मला या गोष्टीची जाणीव आहे की या भागामध्ये मी ज्या पद्धतीने काम केलं, जसं लोकसभामध्ये काम करत असताना अनेक ठिकाणी पक्षाचे स्वतः स्वपक्षाचे उमेदवार आमदार नसतात आणि त्यावेळेला खासदारावरती ती जबाबदारी असते, ती सक्षमपणाने मागच्या काळामध्ये मी पार पाडली. आणि म्हणून मला असं वाटतं की भविष्यामध्ये सुद्धा या संपूर्ण 10-15 मतदारसंघामध्ये विधानसभेच्या काम करण्याच्या दृष्टिकोनातून पक्षश्रेष्ठी माझ्यावरती जबाबदारी देतीलच, ह्यामध्ये काही दुमत नाही. आणि पक्षाची नेता म्हणून सुद्धा ही माझी जबाबदारी आहे, ती जबाबदारी निश्चित मी पार पाडेल. या भागामधली जी काही माझी सगळे पदाधिकारी आहेत त्यांना सदोदित बळ देण्याचं काम करेल. महिलांसाठी सुद्धा काम करण्यासाठी खूप मोठं संधी या ठिकाणी आहे. बचत गटाच्या महिला आमच्या फार सक्रियतेने काम करतात. हे सगळे अनेक विषय आहेत की ज्याच्यावर ते शेतकरी असेल, युवक असेल, सगळ्यांवरती आपण काम करू शकतो. ते काम आम्ही निश्चित करू.
आता एकंदरीत राज्याचा जरी निकाल बघितला तर शिवसेनेची पिछाट झालेली आहे. पक्ष नेत्या म्हणून आपण काय यापुढे भूमिका घेणार, पक्ष नेतृत्वाला देखील काय सांगणार की नेतृत्वानं किती खंबीर राहिलं पाहिजे आणि शिवसेनेचं जे अस्तित्व आहे ते काय कायम राहण्यासाठी महायुतीचा तर धर्म पाळावाच, परंतु महायुतीत किती खंबीरपणे वागलं पाहिजे, काय सूचना आपण?
नाही, शिंदे साहेब हे खंबीरच आहेत, नाही तर या राज्यामध्ये हे मोठं परिवर्तन झालंच नसतं. ते खंबीर राहून यानंतरही काम करतील. परंतु बऱ्याच वेळेला असं असतं की जेव्हा एखादी व्यक्ती काम करत असते त्यावेळेला बरेच वेगळे वेगळे सर्वे, वेगवेगळे लोक येतात, वेगळे वेगळे सांगत असतात आणि ऐन निवडणुकीच्या तोंडावरती जर वेगळे वेगळे विषय मांडत संबंधित आपले सहकारी मांडत असतात त्यावेळेला निश्चितच एक प्रेशर राहतं. परंतु यानंतर साहेबांवर ते कुठलंही त्या पद्धतीचं प्रेशर राहणार नाही अशी मला पूर्ण खात्री आहे. आणि साहेब निश्चित या ठिकाणी चांगले निर्णय घेतीलच, घेतलेलेच आहेत त्यांनी. सक्षमतेने आम्ही समोर जाऊ, पक्ष बांधणी करू. पक्षाने जी जबाबदारी दिली ती निश्चित या ठिकाणी पक्षवाढीसाठी मी करेल. या विदर्भामध्ये विशेष करून अनेक ठिकाणी मी चंद्रपूर असू देत किंवा वर्धा असू देत किंवा अकोला असू दे, या सगळ्या यवतमाळ वाशिम तर मी फिरते, परंतु या आजूबाजूच्याही मतदारसंघामध्ये मी सातत्याने काम करत आलेले आहे. तो निश्चित ते काम मी करत राहील.
आता ते कारण मीमांसा आम्ही सगळ्यांनी म्हणजेच आत्मचिंतन हे केलंच पाहिजेत. कदाचित कोणचे कोणचे कारणं समोर येतील त्याच्यामधून आपल्याला ते दिसेल आणि निश्चित आत्मचिंतन तर झालंच पाहिजे.